तर hello guys, welcome back to my channel. तर गाईज, आज आपण कार फॉर सेलच्या उत्तुंग यशानंतर आज एक नवीन गेम खेळणार आहोत, ज्याचं नाव आहे मोटेल मॅनेजमेंट सिम्युलेटर. हा तर गाईज, ही आपण आजपासून नवीन सिरीज स्टार्ट करणार आहोत. तर चला वळूया गेम कडे.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर गाईज, आलोय मी गेम मध्ये. स्टीमचा काही इश्यू झालेला माझ्या, ओपनच होत नाही होता. तर आपण डायरेक्ट आता बस मध्ये बसलोय.
आम्ही जातो आमच्या गावा.
एक कहाँ सुअरों की आवाज आ रही है?
कुठे जाते ही बस जंगलातून एवढ्या? काय दिसते? कुठे नेतोय कुठे? ही बाई फुल एन्जॉय करते पुढची. काय माहित काय झालंय तिला, जाऊ दे. माझं गाणं ऐकून एक्साइटेड झाली असणार, जाऊ दे. हम कुछ कर भी नहीं सकते क्योंकि मैं है इतना बड़ा सिंगर, मैं हूं ही इतना बड़ा सिंगर. हिंदी येत नाही, हिंदीचे वांदे झालेत माझ्या. उतरलो आपण बसमधून. No electricity. Okay, electricity वगैरे काहीच नाही झालंय. तो पहुंच गए बबुआ हम हमारे मोटेल. ठीक है. हे काय letter? To pickup,
Son, what took you so long? If you're reading this, it means I'm long dead. I just want to tell you that I'm proud of you and I know you will take care of yourself. That's why I left you nothing. I've decided to leave this letter for you in this abandoned place for no reason at all.
left you nothing. भांडून घेतलंय ते सांग ना, भांडून. त्याला माझ्या प्रॉपर्टी मध्ये आलाय हा एरिया सगळा. जाऊ दे, मला क्लेश नाही करायचा, माझी प्रॉपर्टी आहे ही. Okay, task complete. Light चालू केली आपण. आता जाऊया आपण डायरेक्ट आमच्या मोटेलमध्ये. पण हे तर लॉक आहे. ठीक आहे, left control plus L M B. Okay, चला चला, पटापट पटापट क्लीन करून घेऊयात. हे काय इकडे टेबल वगैरे, पॉवर सॉकेट इकडेच ठेवले सगळं काढून. काय सेटअप केलं नाही आपण. आपण कसं करणार आजाने आपल्या. ठीक आहे, जाऊ दे, आपण सगळी कामं करूयात. आपल्या नावावर एवढी तरी प्रॉपर्टी आली, एवढी तरी प्रॉपर्टी ठेवली, बस झाली एवढी. आणि काय करायचंय सॉकेट असं असलं म्हणून काय आलं. ठीक आहे, एक्स टू लॉक. आता काय करायचंय? Setup your computer, hang outlet on the wall. A A computer कसा गेला उचलून? शाळेला जाऊ दे, मरू दे. अरे हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. इकडे, अरे इकडेच राहा ना, हलू नको.
अरे देवा, कॉम्प्युटरच उचलून घेऊन जात होता हा माणूस. चोर होता की काय? झाला आपला टास्क कंप्लीट. आपण कॉम्प्युटरला लावलंय ना, पिनला कॉम्प्युटर जॉईन केलाय कनेक्शनला लाईटच्या. ठीक आहे, आता आपण काय करायचंय? Clean your office. हा, हे कसलं म्युझिक वाजतंय भाई? तर भूताटकी वगैरे तर नाही ना? ठीक आहे, जाऊ दे, मरू दे. चला मरू दे, आपण भूताबितांवर लक्ष नको देऊयात. असलं तरी काय करणार, आपल्याकडे आहेच काय सध्या. बस चला, एवढंच एवढंच कसं येतंय? अरे ते पडलं. अरे काय मंद माणूस आहे रे हा. काय करूयात? Use bathroom trash tap open करून. हा ओके ओके, हे आहे ना कचरा पेटी. कचरा पेटी में माल भर लेंगे हम सब. आतमध्ये काय रे? बेड आहे रे. अच्छा, हे आपले रूम आहेत, एक दोन तीन. काय हे चप्पल वगैरे कसले डाग घातलेत. अरे ये ना आता, काय नाटकी आहे रे. हा अच्छा, मोठे बॉक्स येत नाही त्याच्यात. आपण दुसरं रूम पण क्लीन करून घेऊयात. कोण नाचला एकदम हे डांबराचे, कसा पिवळा कलर दिसतोय बघ अशी. काय नक्की केलंय काय माहित. हे नाही, हे नाही जाणार. गाजर वगैरे इकडे कशाला टाक? बाथरूम मध्ये पिझ्झा. हे कसले नशे होते भाई या माणसाचे. हा ठीक आहे, मरू दे. हे आपण ना आता सध्या हात घेऊन हे पटापट क्लीन करून टाकू. इकडे काय आहे मरू दे, नंतर बघूया ते काय आहे ते. तांडू घेतलंय का नाही? नाही रे, हे काहीतरी आहे रे, वेगळं आहे, वेगळं आहे, हलत नाही म्हणजे. हं? अरे भोकू नका ना, चायला येडे आहेत काय रे? नाही झाले, रूम क्लिअर झाले आपले. यूज ब्रूम. हा ओके ओके, ब्रूम.
असं कसं झोपतोय हा? उठ, अरे उठ. ठीक आहे, आपण आपला बेड प्लेस केलाय. त्याला येडा जमिनीवरच झोप- झोपत होता. काय काय अक्कल आहे रे. हे क्लिअर करायचंय ना ब्रूम. अच्छा, तो एक कागद राहिलाय तिकडे. कुत्री कशाला मारताय ती काय माहित. अच्छा, वेअर हाऊस मधून आपल्याला दोन सिलिंग लॅम्प आणायचे आहेत आणि ते लटकवायचे आहेत एक नंबर रूम मध्ये. अच्छा, वेअर हाऊस. आज मी झोपू काय? रात्रीचं दिसत नाही, जाऊ दे. चल, मला नाही, मला झोप येते. सकाळ होऊ दे, सकाळ सकाळ झाली की उठूयात आपण.
The next day.
ठीक आहे, पहाट झाली वाटतं. नाही रे, रात्रच आहे. ठीक आहे, एक रूम एक लॅम्प लावलाय आपण, दुसरा पण लावूयात. अरे बरोबर लागलं रे सेंटर मध्ये, ऑटोमॅटिक लागले की काय माहित, जाऊ दे. आता आपल्याला कुठे जायचंय ते? हा, इकडे वेअर हाऊस मध्ये. अच्छा, तो अभी हमें रूम पेंट करने का है. अरे ब्रूम घेऊन पेंट करतोय येडा. ओके, आपला हॉलची ना म्हणजे रूमची पेंट झाली आता. आता फक्त बाथरूम मध्ये पेंट करायचं आपल्याला. ओके, आपला रूम पेंट झालाय मस्तपैकी. सगळं सगळं सफेद करून टाकलंय आपण. सफेदी की चमकार. ओके, बस झाले हे पेंटचे डबे. आता आपण पेंट वेअरहाऊस मध्ये ठेवून दिलाय. आता काय लिहिलं, आता काय लिहिलंय? Get the floor piece and paint bucket from. Okay, floor पण आपल्याला करायचंय आता. तिकडे ते बॉक्स घेऊन येऊयात पटापट जाऊन. आणि काय लावायचंय? हा? आपण आपण तो पूर्ण रॅकच उचलून घेतलेला. देवा, काय परिस्थिती आहे रे. अर्धान बिंडो काय रे हा. ओ, लाले लाल बाथरूम झाले थुंकल्यासारखं एकदम. Place them in room one. Okay, आपल्याला काहीतरी करायचं आहे. काय करायचंय आपल्याला? काय करायचं आपल्याला? Check missing equipment. अच्छा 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 अच्छा, इक्विपमेंट काय घ्यायला आपल्याला बेड लागणार आहे. चांगलासा एक बेड घेऊ एटी टू डॉलर्सचा. हे सगळे बेकारच वाटतात रे. नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन एवढे पण महाग नको रे.
डबल बेड, डबल बेड नको, सिंगल बेड पाहिजे ना आपल्याला. डबल बेड चालतो. Bed six fifty nine dollar eighty. Double bed स्वस्त आहेत रे सिंगल बेडपेक्षा. काय बेडशीट लागणार आहे आपल्याला, बेडशीट, ब्लँकेट. आपण रेड घेतलाय. दरवाजा, आता दरवाजा हा कुठचा आहे? हा बाहेरचा दरवाजा आणि ह्या इकडे आत कुठचा घेऊयात? हा चांगला वाटतोय. एक आतला पण पाहिजे ना बाथरूमला. बाथरूमला आपला दरवाजा नाही तर कसं होईल? हा नको, हा चांगला वाटतोय ना. जाऊ दे चायला. Thirty five dollars. Ceiling lamp, ceiling lamp, ceiling lamp होते आपल्याकडे. बाथटब. आपलं सामान आलं, आपलं सामान आलं. चला इकडे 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 इकडे. गायज आपलं सामान आलं. सातशे डॉलर राहिलेत फक्त. पण हे ना पहिलं पटापट तिकडे नेऊन टाकूया. टेम्पो आलं नाही तर भाडं जास्त घेईल. हा इकडे लावूया देसी. झालं आता आपलं ऑलमोस्ट सगळं खतम झालंय काम. आता कस्टमरची वाट बघूयात. कस्टमर आपला आलाय, फर्स्ट कस्टमर आलाय गायज. पार्किंग मध्ये लावून येणार गाडी, पैसे भेटणार. हा बोला. नाचते हिला काय झालंय? बारा hours one bed, hold on, take this room, bonus पन्नास डॉलर, टेक पेमेंट. हा thank you thank you. काय झालं हिचं काय माहिती, येडे आहे डोक्याने वाटतं. थोडा मेंटल पीस आहे हा. Computer delivery fuel, fuel station चालू करायचंय गाईज आपल्याला. आता बिझनेस धडाधड वाढवायचंय आपल्याला, धडाधड बिझनेस वाढवायचा आहे. ओके, आपण फ्यूल मागवलंय साडेतीनशे लिटर आणि आपल्याला आता फ्यूल स्टेशन चालू करायचंय. ओके, ती आपली टाकी आहे फ्यूल सेव्ह करायची. जमिनीत नाही वाटतं पुरला आपल्यासारखा खड्डा, म्हणजे ही टाक्या जमिनीत असतात ना. कस्टमर येतोय, कस्टमर येतोय. कशाला येतोय? ओ आपल्या तिकडे टँकर आलाय. अठरा लिटर पाहिजे त्याला फ्यूल, जेरिकॅन. ओके, आता आपण आपला जनरेटर चालू करायचं आहे, कारण इकडची लाईट गेली आपल्या पूर्ण एरियाची. जनरेटर मधून ते फिल करायचं आपल्याला. ओके, कम्प्लीट झालंय. Get shop ready. आपल्याला आता शॉप पण रेडी करायचं आहे. तर गाईज पोलीस आलेत आपल्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरायला. पटापट, आणि त्याचा पेशन्स तुटतोय, येऊन जोडे भिडेल. पटापट भरून टाकूयात पेट्रोल. कुठे गेलं पेट्रोल? आई शपथ, पार्टी स्पोर्ट कार आले जात.
अरे पोलिसांच्या वाटेला नको जाऊयात, मुर्दे. काय काय म्हणता, बरं आहे ना? एनर्जी संपते रे या माणसाची, भूक पण लागली याला. मध्ये फ्रीज होता काय आपला? तो डबल बेड घेऊन ठेवलाय, तो लावायचा आहे. सेकंड रूम मध्ये लावूयात तो. अरे दुसऱ्या रूम मध्ये ठेवून देऊयात. इकडे राहा, इकडे इकडे चांगलं वाटतंय. हा, इकडे ठेवूयात इकडे, कारण कसं इकडे काउंटर ठेवूयात आपण, इकडे सगळं फ्रीज, इकडे स्टोरेज. ओके, असं ठेवून देऊयात. ठीक आहे. हा हे रॅक ना, आपला काउंटर. दोनशे डॉलर भेटलेत आपल्याला. ही एक्स याची पोझिशन लॉक करून टाकूयात, याची पण आणि याची पण. आता काय करायचंय, ऑर्डर करायचंय आपल्याला सामान, कुरकुरे वगैरे, कुरकुरे थंडा सगळं भेटेल आपल्या शॉपमध्ये. चला तर पटापट जाऊन सामान ऑर्डर करू. जरा झोपूयात काय, मला झोप येते कारण आपल्याला एनर्जी तर हवी ना. कुरकुरे वगैरे ऑर्डर करायचे आहेत. कुरकुरे कुठचं कुठचं घेऊयात? हे थर्टी पॅकेट्स, हे थर्टी, हे सिक्स्टी मागवूयात. आणि काय मागवूयात? हा हे हे चांगले लागतात चिप्स. हे दोन झाले, हे दोन्ही चांगले लागतात. अजून काय मागवायचं आहे आपल्याला? सिनेमन रोल हे मागवूयात एक. आणि केक वगैरे नको आपल्याला, पॉपकॉर्न वगैरे नको. चॉको विशेस हे मागवूयात, हे मागवूयात. आणि काय सॉफ्ट ड्रिंक मध्ये हे मॉन्स्टर मागवूयात, मॉन्स्टर मागवूयात आणि पाणी बॉटल. आणि काय ज्यूस वगैरे, हे काय कोल्ड कॉफी. हा कोण पॅक, कोणी रे हॉर्न वाजवलं? हा इकडे. चला गाईज, आपल्या सामानाची गाडी आली, चला इकडे बोलूयात. गाडी मर्सिडीज घेऊन आपण जाऊयात. आता कोण आलाय? शी, आता मी नाही भरणार मोर. मला जाऊन मे बी ते पेट्रोल पेट्रोलचं हे बंद करावं लागेल. काय पाच दिवस कंटिन्यू काम करतोय हा माणूस. फ्युलची डिलिव्हरी पाहिजे आपल्याला, पाचशे डॉलर आहे. हे, हे जरा बंद करूयात आपण दोन मिनिटं. गॅस स्टेशन थोडा वेळ ऑफ करूयात आणि हे आपलं शॉप सेटअप करूयात. जरा थांबतो मी, नाहीतर मी मरल. अच्छा तर आता आपण दुकान सेट करूया पटापट. पाणी ठेवलंय, एक हा झाला, एक हा पण, आपण एकच मागवलेला वाटतं. अजून काही चॉकलेट्सच आहेत हे. अच्छा, आपण वर पण लावू शकतो ना. अजून काय ती गोष्ट वरतीच आहे जी आपण मगाशी शोधत होतो ती. पटापट जाऊया वरती, काय आहे ते बघूया. तिकडे लावूयात काय ते. गायस यार, आपल्याला इकडे पैशाची बॅग भेटली. आई शपथ, हजार डॉलर. बाप रे, हे काहीतरी चांगलं झालंय. असंच असू लॅडर हा. आता ना काय आपण शॉप चालू करणार आहोत. पटापट जाऊन शॉप चालू करूयात. शॉप चालू करूयात. आपले तिन्ही बिझनेस आता गायज रनिंग झाले आहेत. बघूयात आता आपल्या शॉपवर कस्टमर येतोय का नाही पहिला. ओके, आपल्याला शॉपमध्ये आपण शॉपमध्ये जाऊन बसूयात. तर कस्टमर आला ना मजा होईल. येणार रे बाबा कस्टमरा. येतो येतोय रे, काहीतरी करायला येतोय. पेट्रोल कडे नको जाऊ फक्त, मला पेट्रोल भरून भरून वैताग आलाय जीवाचा. नाही नाही, हा पाठी जातोय. हिला काय ते घेऊ देत, तोपर्यंत आपण फ्युल भरून येऊयात पटापट त्याच्या गाडीत. फ्युल स्टेशन मला वाटतं नोकर ठेवावाच लागणार एक. चल दे, बस झालं तुझ्यासाठी एवढंच. थोडा चुना लावलाय आपण तिला. काय पाहिजे? अच्छा,
Felt like ages.
Customer at office. इकडे कोणतरी कस्टमर आली. अरे हीच ती मगाशी नाचरी बाई ना. बोल, चेकआउट करायचंय. तर गायज आजसाठी बस झालं एवढंच. आपण आपले तिन्ही बिझनेस रन करायला चालू केले. बघूया आता पुढे काय होतंय. भेटूया एका पुन्हा नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ व्हिडिओला लाईक करून ठेवा. भेटूयात एका नवीन एपिसोडमध्ये. आणि आपल्यासमोर कस्टमर पण आला आपल्या शॉपमध्ये, त्याचं पण बघूया नेक्स्ट एपिसोडमध्ये काय होतंय. ठीक आहे, बाय बाय.